आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
19 फेब्रुवारी शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. SAWARDE गावात शिवजयंती साजरी करण्यात आली असून त्यामध्ये सर्व गावकरी मंडळी उपस्थित होती. गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व शिक्षक, अंगणवाडी मदतनीस व आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या आणि सर्वांनी जल्लोषात भक्तिमय वातावरणात शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करून सर्वांना शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. ग्रामीण प्रतिनिधी अंकुश पदीर, Jee News Marathi, Mokhada.